नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज एक महत्वाची बातमी, महत्वाची घडामोड सांगण्यासाठी मी फोन केलेला आहे. आमच्या लय भारीच्या दृष्टीने आणि व्यक्तिगत माझ्या दृष्टीने ही महत्वाची घडामोड आहे. घडामोड अशी आहे की वडूज न्यायालयाने आमच्या विरोधात, लय भारीच्या विरोधात निकाल दिलेला आहे. निकाल काय दिलेला आहे तर jaykumar gore यांची बदनामी होईल असा मजकूर आम्हाला प्रसिद्ध करता येणार नाही. म्हणजे त्यांचा बाकीचा मजकूर कदाचित प्रसिद्ध करता येईल. आता ते मी जे ऑर्डर आहे ते jaykumar gore यांचे वकील हांगे यांनी मला व्हॉट्सअपवर पाठवलेली आहे. मी अजून ती वाचलेली नाही, पूर्ण वाचेन. परंतु जो दुसरा म्हणजे त्याच्यामध्ये जे छोटासा मेसेज त्यांनी जे पाठवलेला आहे हांगे वकील यांनी, तर त्यातून त्यांनी सांगितलेलं आहे की मला आता इथून पुढं jaykumar gore यांच्याविषयी बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध करता येणार नाही. त्यामुळे मी इथून पुढे jaykumar gore यांना गाढव म्हणणार नाही, jaykumar gore यांना मी नासका म्हणणार नाही, jaykumar gore यांना मी इथून पुढे गुंड म्हणणार नाही, jaykumar gore jaykumar gore कशा पद्धतीने लोकांना त्रास देतात, jaykumar gore यांच्यामुळे लोकांना त्रास कसा सहन करावा लागतो हे मी इथून पुढे आता सांगणार नाही, बोलणार नाही. त्यातून बदनामी होईल असं, जिथं बदनामी त्यांची होणार नाही ते मात्र मी बोलत राहणार, आणि जिथं जिथं बदनामी होईल असं मी jaykumar gore यांच्याविषयी मी आता इथून पुढं बोलणार नाही. तर jaykumar gore हे आता सुसंस्कृत म्हणून मी सांगेन लोकांना, jaykumar gore हे संत आहेत असं मी आता इथून पुढे लोकांना सांगेन. आणि हा निकाल जो लागलेला आहे तर थोडंसं मला विशेष वाटलं, कारण मला समन्स माझ्या हाती मिळालेलं नसताना हा निकाल एक्स पार्टी म्हणजे एकतर्फी दिला गेला, त्याच्याबद्दल मला आश्चर्य वाटतंय. तरी असो, मी न्यायालयाच्या आदेशाचं पालन करतो. न्यायालयाचा आदर करणं हे पत्रकाराचं, प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे, माझंही कर्तव्य आहे. न्यायदेवतेला न्याय न्यायदेवतेचा आपण आदर केला पाहिजे, मी म्हणून आदर करतोय. त्याच्यामुळे मी इथून पुढे जयकुमार गोरेंना मगाशी सांगितलं तसं जयकुमार गोरेंना गाढव, बैलबुद्धी वगैरे असे शब्द मी वापरणार नाही. लांडगा, jaykumar gore लांडगा असं मी इथून पुढे वापरणार नाही, कारण असे शब्द वापरले तर त्यांची बदनामी होऊ शकते. त्याच्यामुळे मी इथून पुढे त्यांना तसं बोलणार नाही. तर जसं मगाशी बोललो तसं श्री संत म्हणेन, सुसंस्कृत म्हणेन, गुणाचा पुतळा म्हणेन jaykumar gore यांना, त्यांची बदनामी होणार नाही याची मी काळजी घेईन. आणि हा जरी निकाल लागला असला तरी जे काय आमचे फॅन आहेत, लय भारीचे फॅन आहेत, त्यांनी चिंता करायचं काही कारण नाही, कारण पत्रकारिता, कायदा या नियमात बसून आम्ही jaykumar gore यांची चांगलीही कामं सांगू निश्चितपणे. इथून पुढे आम्ही jaykumar gore यांनी यांनी इथून पुढे जे काही चांगली कामं करणार आहेत तेही सांगू, आणि वाईट असतील तर तेही सांगू. आणि महत्त्वाचं म्हणजे या निकालाच्या विरोधात आम्ही वरच्या कोर्टात जाणार आहोत, तिथं आम्ही दाद मागणार आहोत. तिथे वरच्या कोर्टात निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल. आणि तोपर्यंत मात्र मी jaykumar gore यांना अशा पद्धतीचं बदनामी होईल अशा पद्धतीचं गाढव वगैरे असे वेगवेगळ्या प्राण्यांची नावं देणार नाही, कुत्रा वगैरे म्हणणार नाही. आता खरं तर सर्वोच्च न्यायालयानेच त्यांना म्हणजे त्यांच्या ट्रस्टला म्हणजे कुत्रा म्हटलेलं आहे, त्यामुळे आता ते मी म्हणू शकतो की नाही हे मला माहीत नाही, परंतु तरी पण आपण ह्या वडूजच्या न्यायालयाचा आदर केला पाहिजे आणि किमान पुढची मला निकाल सर्व वरच्या वरच्या न्यायालयात मी गेल्यानंतर मला तिथून आमच्या फेवरमध्ये निकाल मिळेल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. आणि एक मी दुसरा एक उद्या एक व्हिडिओ तयार करणार आहे की satara साताऱ्यातली जी काही वेगवेगळी न्यायालय आहेत त्या न्यायालयांमधले निकाल jaykumar gore यांच्या फेवरमध्ये का जातात आणि मुंबई उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, हे मात्र जयकुमार गोरेंवर ताशेरे ओढतात, परंतु सातारमधले निकाल जयकुमार गोरेंच्या फेवरमध्ये का जातात, त्याला पोलीस खातं असेल, सरकारी वकील असतील, हे कसे जबाबदार आहेत, हेही मी उद्या एक स्वतंत्र उद्या परवा व्हिडिओ करणार आहे. म्हणजे त्या व्हिडिओचा आणि ह्या व्हिडिओचा काही संबंध नाही, परंतु म्हणजे माझ्या निकालाचा ह्या व्हिडिओशी संबंध आहे, परंतु माझ्या निकालाचा आणि जे मी उद्या हा व्हिडिओ तयार करणार आहे त्या निकालाचा काही तसा त्या विषयाचा काही तसा संबंध नाही. परंतु म्हणजे जयकुमार गोरेंच्या फेवरमध्ये का ह्या सरकारी यंत्रणेमुळे सरकारी यंत्रणेच्या निष्काळजीपणामुळे कसे फेवरमध्ये निकाल जातात याविषयी मी बोलणार आहे. आता खरं तर म्हणजे जसं आता ह्या निकाल जयकुमार गोरेंची मी बदनामी करायचं नाही असा निकाल कोर्टाने दिलेला आहे, त्याच्यामुळे हे जे काही सुसंस्कृत jaykumar gore आहेत तर हे सुसंस्कृत व्यक्तिमत्व maan khatav ला लाभलेलं आहे. परंतु तिथं जे काही maan khatav मधले जे bjp चे गुंड आहेत, bjp म्हणजे maan khatav ची bjp म्हणजे हे तालिबान्यांची पार्टी maan khatav पुरती आहे, बाकीच्या ठिकाणी बाकीचे bjp आहेत ते सुसंस्कृत आहेत. मी तर मुंबई तरुण भारतमध्ये काम केलेलं आहे, बीजेपीशी माझा फार जवळचा संबंध आलेला आहे, बीजेपीचे लोक माझे फार जवळचे ओळखीचे आहेत, फार अतिशय माझे चांगले संबंध आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातले बीजेपीचे सगळे लोक चांगले आहेत. परंतु maan khatav bjp जी आहे ना ती गुंडांची पार्टी आहे, तालिबान्यांची पार्टी आहे, तिथं अनेक लोक नासके लोक भर भरलेले आहेत. बंडू धोट धट नावाचा एकदम गाढव माणूस मला कालपासून सारसारखे सारसारखे फोन करतोय, अतिशय घाणेरड्या शिव्या देतोय, म्हणजे मी आता त्याचा उल्लेख करू शकत नाही, इतक्या गलिच्छ शिव्या देतोय. रात्री साडेदहाला फोन करतोय, त्याला गाढवाला भाड्याला कळलं पाहिजे की अरे तुझा नेता jaykumar gore, आदरणीय श्री संत jaykumar gore हे मंत्री झालेले आहेत, तुझ्या वागण्यामुळे त्या मंत्र्यांना किती त्रास होऊ शकतो, तू तू नासकापणा करशील, तू गाढवपणा करशील, पण आदरणीय श्री संत jaykumar gore महाराज यांना किती त्रास होऊ शकतो, त्यांना किती अडचणी उद्भवू शकतात, तुला कळलं पाहिजे. हा दुसरा एक भाड्या शेखर पाटोळे नालायक बदमाश, त्या गाढवाला कळलं पाहिजे की तो काही मजकूर प्रसिद्ध करत असतो, व्हायरल करत असतो, कुणालाही शिव्या देतो, मला तर तुडवण्याची भाषा त्याने केलेली आहे. आजच त्याच्या विरोधात एम आर ए मार्ग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यासोबत अजून दोन दोन चार जण आहेत, त्यांच्यावर मी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना आता बोलवणं येईलच एम आर ए मार्ग पोलीस ठाण्याचं. आतापर्यंत त्यांना तिथले दहिवडी, वडूज वगैरे तिथल्या पोलिसांकडे येणं जाणं उठबस असेल. आता मुंबईला त्यांची पहिल्यांदाच वारी होईल, चहा प्यायला बोलवतील त्यांना एम आर ए मार्ग पोलीस स्टेशनचे लोक. आणि मला ते शेखर पाटोळेने तुडवला पाहिजे असं मला माझ्याविषयी वक्तव्य केलं होतं, तर ते मी हे केलेलं आहे, तक्रार केलेली आहे. आणखीन एक आणखीन दोन तीन जण आहेत, पिंटू काळेल वगैरे असले आहेत, नासके असले कुत्रे वगैरे डुकरं असे बरेच आहेत. तर ही जी डुकरं कुत्रे जे वळवळ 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 करत असतात त्या maan khatav मधले, त्यांच्यामुळं त्यांना कळलं पाहिजे ह्या सगळ्या नासक्यांमुळे आपला नेता jaykumar gore इतका सुसंस्कृत गुणाचा पुतळा, इतका चांगला नेत्याला अडचणी निर्माण होतील, त्यांना त्रास होईल, त्यांना पुढं भविष्यात हे jaykumar gore मुख्यमंत्री होऊ शकतील, अगदी देशाचे पंतप्रधान होऊ शकतील. आणि इतका मोठा भविष्यात होऊ घातलेल्या नेत्याला ह्या असल्या बावळट आणि मूर्ख लोकांमुळे त्रास होतो. इतका चांगला नेता आपला मान खटावला लाभलेला आहे आणि आता ते मंत्री झालेले आहेत, इतक्या मोठ्या खात्याचे, ग्रामविकास खात्याचे मंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळा अख्खा तालुका टँकर मुक्त होणार आहे. त्याच्यानंतर सगळं शिक्षण वगैरे अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळणार आहे. म्हणजे गावागावात ज्या सगळ्या जिल्हा परिषदांच्या ज्या शाळा आहेत त्या मुंबईत जसे ते महापालिकेच्या शाळांना I C S C, C B S सीच्या शाळा बनवल्या गेल्या, तशा पद्धतीच्या त्या शाळा बनवल्या जाणार आहेत. जलसंधारणाची कामं असतील, आरोग्याची कामं असतील, शिक्षणाची कामं असतील, शेतीची कामं असतील, महिलांच्या विकासाची कामं असतील, महिला ह्या सगळ्यात तो चांगलं काम करेल. महिलांचा विषय निघाला म्हणून सांगतो, ते इथून पुढे ते कुणालाही नागडे फोटो पाठवणार नाहीत, ते इथून पुढे भोगळे फोटो पाठवणार नाहीत ते कुणाला. ते काय जे मुंबई उच्च न्यायालयाने जे वर्णन केलेलं आहे की त्यांनी जे फोटो पाठवलेले आहेत एका महिलेला, त्याच्यात असं वर्णन केलेलं आहे की इरेक्टेड पेनिस इन हँड, म्हणजे jaykumar gore यांनी ते असं जे फोटो पाठवलेले आहेत त्या एका महिलेला, तसे फोटो ते इथून पुढं बिलकुल पाठवणार नाहीत. इवन यापूर्वी जे फोटो त्यांनी असे पाठवलेले आहेत तेही आता खोटं मानायला काय खोटं मानायला हरकत नाही, खोटं म्हणायला काय हरकत नाही, कारण आता त्यांची बदनामी करता येणार नाही. त्यांच्याविषयी बदनामी होईल असं जरी सत्य असलं, एखादी गोष्ट सत्य आहे म्हणजे त्यांनी जयकुमार गोरेंनी नागडे फोटो पाठवलेले आहेत हे जरी सत्य असलं तरी त्यातून त्यांची बदनामी होऊ शकते, म्हणून मी तसं बोलणार नाही. मी त्यांना सांगेन त्यांनी फोटो पा मी असं म्हणेन की त्यांनी जे फोटो पाठवले ते कपडे घालून पा कपडे घालून फोटो का पाठवलेले होते, अंडरपॅन्ट घातलेली होती, पॅन्ट घातलेली होती, बनियन घातलेली होती, त्याच्यानंतर कोट घातलेला होता, चादर घातलेली होती आणि अशा अवस्थेत ते फोटो पाठवतील अस पाठवलेले असतील तरच मी त्यांच्याविषयी बोलेन. म्हणजे अशा सगळ्या कपडे घातलेले फोटो जर त्यांनी कुठल्या एखाद्या महिलेला पाठवले असतील तरच मी त्या विषयावर बोलेन. जर त्यांनी नाग आणि ते नागडे फोटो पाठवणारच नाहीत आता, कारण आता ते सुधारलेले आहेत, ते मंत्री झालेले आहेत, त्यामुळे असली लपडी भानगडी ते काय करणार नाहीत. आणि आणि जरी केलं तरी मी अजिबात बोलता कामा नये त्यांच्याविषयी, कारण त्यांना बदना त्यांची बदनामी होईल असं मी माझ्याकडनं कृत्य होता कामा नये, नाहीतर कोर्टाची बेअदबी होईल. त्यामुळे मी कोर्टात आणि कोर्ट जे आहे त्या कोर्टाचा न्यायालयाचा आदर करणं फार गरजेचं आहे प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक व्यक्तीचं. मी पत्रकार जरी असलो, आम्हाला वृत्तपत्र स्वातंत्र्य जरी असलं तरी न्यायालयाचा आदर केला पाहिजे. आणि मग त्याच्यामुळे त्या आदरापोटी अशा jaykumar gore सारख्या व्यक्तीला मी नासका लांडगा अजिबात म्हणणार नाही, मी त्यांना मूर्ख कधी म्हणणार नाही, मी त्यांना बैलबुद्धीचा म्हणणार नाही, कारण न्यायालयाच्या निर्णयाचा मला आदर केला पाहिजे. त्याच्यामुळे मी इथून पुढे त्यांना संत जय jaykumar gore, गुणाचा पुतळा jaykumar gore, कर्तृत्ववान jaykumar gore, बुद्धिचातुर्य jaykumar gore, विचारवंत jaykumar gore अशा पद्धतीचं मी हे करेन. परंतु जे हे जे नासके बाकीचे आहेत, जसं बोललो मी, हे बंडू धट हा नालायक माणूस मला सारखा फोन करतोय, त्या गाढवाला अक्कल पाहिजे. आणि मला तर आता खात्री आहे की ह्या नासक्यांनी जर मला फोन केला तर मी आता जयाभाऊंना सांगेन आणि मग जयाभाऊ मला माझी दखल घेतील, जयाभाऊ ह्या नासक्यांचं कान पिचक्या देतील, ह्या भाड्यांना पायताना हाणतील, जयाभाऊ यांना बुटानं मारतील. ते म्हणतील की त्यांना सांगतील, अरे पत्रकारांना स्वातंत्र्य असतं, पत्रकारांनी टीका केली तरी त्यांच्या ती सहन करायची असते, पत्रकारांना जर टीका केली तर सौम्यपणे बोलायचं असतं, पत्रकारांना अरे तुरे बोलायचं नसतं. आपल्यातला वाल्मिक कराड आपल्यात जरी असला तरी तो लपवून ठेवायचा असतो. वाल्मिक कराड तिथं लोकांना त्रास देत होते पण पत्रकारांना कधी त्रास देत नव्हते, असे स्वतः jaykumar gore त्या बंडू धटाला सांगतील. हा जो शेखर पाटोळे आहे तो सोशल मीडियाचं काम बघतो, त्या शेखर पाटोळेला सुद्धा ते jaykumar gore बुटानं हाणतील, कारण jaykumar gore गोरेंनी ठरवलेलं आहे की बाबा आता आपण सुसंस्कृतपणे वागायचं आहे आणि ते वागतातच वागतातच. का वागतात? तर मला त्यांची बदनामी आता करता येणार नाही, त्यांच्याविषयी बोलता येणार नाही विरोधात, म्हणून मला आता म्हणावं लागणार आहे की jaykumar gore हे चांगलेच होते, भविष्यातही चांगले राहतील, आताही चांगले आहेत. परंतु हे असले शेखर पाटोळेसारखे बावळट लोक असतात, चिवळा एक आहे, सचिन पुकळे उर्फ चिवळा हे असले येडे काही कुठे काय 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 करत असतात. अरुण गोळे अरुण गोरे अरुण गोरे अरुण गोरे सोमनाथ भोसले हे खरे वाल्मिक कराड आहेत. तर ह्या वाल्मिक कराडांमुळे बदनामी होते. आता सगळे जे काय धंदे भिंदे जे काय देणं घेणं भिणं असलं काय जे पैशाचे व्यवहार वगैरे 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 ते सगळे अरुण गोरे म्हणजेच वाल्मिक कराड यांच्याकडे आहेत. तर हे वाल्मिक कराड काय काय भानगडी करतात हे मी आता त्याच्यावर डोळा ठेवणार आहे. ह्या अरुण गोरे उर्फ वाल्मिक कराडवर डोळा ठेवणार आहे आणि मी स्वतः जया जया भाऊंच्या नजरेत आणून देईन की जया भाऊ ह्या वाल्मिक कराडपासून तुम्ही सावध राहा, हा वाल्मिक कराड उद्या तुमचा धनंजय मुंडे बनवू शकतो. अशा पद्धतीचं मी त्यांना मार्गदर्शन करण्यास मदत करेल. सोमनाथ भोसले हे सुद्धा त्या वाल्मिक सगळे वाल्मिक कराडच आहेत. सगळे कॉन्ट्रॅक्टर सगळे हे सगळे हेच ठरवतात आणि त्यातले ये किती आले किती गेले हे ते जयकुमार गोरेंनाही फसवतात की काय असं मला शंका आहे. तर मी त्यांच्यावर बी लक्ष ठेवणार आहे. त्यातला कुठ कुठली कामं कुणाला दिली कशी दिली ह्याच्यावरही माझं लक्ष राहील इथून पुढे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जयाभाऊ ब जयाभाऊंची मी बदनामी करणार नाही, मी त्यांचं गुणगान गाणार आहे, मी त्यांच्या ते कसे गुणाचा पुतळा आहेत हे सांगणार आहे. त्याच्यामुळे जयकम jaykumar gore आता खुश होतील, आनंद होईल आणि मग जयकुमार गोरेंची कदाचित माझी चांगली मैत्री होऊ शकते. आणि म्हणून मी आता जयकुमार गोरेंना एक विनंती करणार आहे की आता आपली एक पत्रकार आणि एक राजकीय व्यक्ती म्हणून आपलं इथून पुढं चांगलं नातं तयार होईल. तुम्ही आमच्या maan khatav चे आमदार आहात, मंत्री झालेले आहात, मी माझंही गाव तिकडचं आहे. तर माझी एक आता अपेक्षा आहे, पहिलंच मी तुम्हाला काम सांगतोय कारण मला तुमच्याविषयी आता चांगलं बोलायचं आहे. तर आमची जी शाळा आहे पांढरवाडी माझ्या गावातली, योगायोगाने बघा तुम्ही मंत्री झाला जया भाऊ आणि त्याच वर्षी आमच्या शाळेला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. किती म्हणजे चांगला योगायोग आहे, तुम्ही मंत्री झाला आणि आमच्या शाळेला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर ही जी आमची शाळा शंभर वर्षाची आहे तिथं थोडंसं इंटरनॅशनल लेवलची एक शाळा त्याला बनवून टाका. म्हणजे जिल्हा परिषदेची म्हणजे तुमच्या खात्यातली शाळा आहे बरं का ते, म्हणजे आमच्या शाळेला शंभर वर्ष झाली, ती शाळा तुमच्या ग्रामविकास खात्याची शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे. तर ही शाळेच्या ठिकाणी मोठी आपण बिल्डिंग बांधूया. आपण पाहिजे तर तुम्ही जर इच्छा व्यक्त केली तर मी थोडंसं माझ्या काही आयडिया सांगेन. माझं माझं जे काही स्वप्न आहे ती शाळा कशी असावी, जशी C B S E I C S सीची मुंबईची शाळा उभी राहिलेली आहे, आदित्य ठाकरेंनी इथं केलं होतं, तसं जिल्हा परिषदांच्याही शाळा C B S E I C S E सारख्या महाराष्ट्रातल्या शाळा व्हाव्यात असं एक तुम्ही चांगला उपक्रम हाती घ्या आणि त्याची सुरुवात आमच्या गावापासून सुरू करा. गावातनं ते म्हणजे अन्य खाजगी शाळांमध्ये जे मुलं जातात त्यांनी तिथनं मुलं काढून आमच्या शाळेमध्ये घातली पाहिजेत. इतक्या दर्जाचं चांगलं शिक्षण तुम्ही द्या. त्यासाठी एखादी एखादी कमिटी तयार करा. त्या कमिटीचा प्रमुख ह्या बंडू धटला बनवा. हा जो गाढव बावळट बंडू धट आहे त्याला बनवा आणि परदेशात एक त्यांचं शिष्टमंडळ पाठवा. जर्मनी असेल, जपान असेल, अशा ठिकाणी फिनलँड असेल जिथं चांगलं शिक्षण दिलं जातं, तिकडचे ते पाहणी करून येतील. बंडू धटांच्या नेतृत्वाखाली हे चिवळा, शेखर पाटोळे यांना पाठवा ह्या परदेशात आणि मग ते ही शाळा इंटरनॅशनल लेवलची कशी करता येईल याविषयी ते आराखडा तयार करतील आणि ह्या बंडू धटाच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावातील शाळा उच्च दर्जाची शाळा तुम्ही उभी करा आणि मला फार आनंद वाटेल. मी तुमच्याविषयी आणखी भरभरून चांगलं बोलेन. आपले असे अनेक चांगले उपक्रम राबवता येतील आपल्याला. तर इथून पुढे मी तुमच्याविषयी चांगलं बोलणार आहे. मी यापूर्वी सांगितलं तसं तुम्हाला मी गाढव म्हणणार नाही, तुम्हाला मी नासका म्हणणार नाही, तुम्हाला मी गुंड म्हणणार नाही, कारण मला न्यायालयाच्या आदेशाचं पालन करायचं आहे. आणि तुम्ही जे नागडे फोटो जे पाठवलेले आहेत महिलांना त्याविषयी सुद्धा मी तुमची बदनामी होईल असं काही वक्तव्य करणार नाही, कारण मला न्यायालयाच्या आदेशाचा मान राखायचा आहे. तर मी आता थांबतो. उद्यापासून आपण तुमच्याविषयी चांगल्या गोष्टी बोलत जाऊया, हे असलं वाईट मी बोलणार नाही. धन्यवाद.